नाही दादा जेवण. नाही झालं जेवण गजानन दादाचं पण, अनिल दादांचं पण नाही झालंय. आरती, नमस्कार आरती, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. आरती ताई, कसे आहात? झालं का जेवण? मी आलो ताई. धन्यवाद दादा. काय म्हणता आणि कमेंट्स करा. कुठे गेले सगळे?
मम्मा.
कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईव्ह डन करा सर्वांनी.
आता तर पडायला पाहिजे, एक साइड मध्ये खुल्ली.
Thank you Anil दादा 15 नंबर लाईक केल्याबद्दल. गजानन दादा, वनिता ताई, भिंतीला वॉलपेपर आहे का हिरवं? हो दादा, वॉलपेपर आहे. एक मिनिट थांबा.
धन्यवाद अनिल दादा. सॉरी, आवाज बंद. हा, ते स्वयंपाक झाला ना, मी इकडे निघून आली.
ताई.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
हे बघ, इथे मॅग्नेट आहे. ते होतं माहिती तुला?
काय म्हणता बाकी?
काय बोलतात व्हिडिओ गेम, हे तिथे मॅग्नेट आहे. हे मी कधीपासून शोधत होते. बघ, खोलेला. हे बघ ते.
कमेंट्स करा पटापट. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
मानसागर, मानसागर, मानसागर. मम्मा भेटली.